नमस्कार. कृषक 2026मध्ये सिंजेंटाच्या प्रात्यक्षिक प्लॉटमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आज आपण जे इथं प्लॉट बघतोय ते टोमॅटो पिकातील एक नाविन्यपूर्ण व्हरायटी सिंजेंटा कंपनीची बाहो म्हणून आहे. हा देशी सेगमेंटमध्ये मोडली जाते. ह्याच्यामध्ये प्रामुख्याने जर विचार करायला गेला तर आमचे दोन वरायटी आहेत इथं, एक तर साहो आणि एक बाहो आहे, दोन वरायटी आहेत. बाहो ही वरायटी आहे. ह्या बाहो वरायटीचं वैशिष्ट्य आहे ते 80 ते 100 ग्रामच्या आसपास फळ जातं. ह्याचं जर तुम्ही सेटिंग बघितलं तर आपल्या चेन कसं असते, आपल्या हातातली गाला चेन, गळ्यातली चेन, ह्या संदर्भात चेन आहे, त्याची सेटिंग आहे. दुसरी गोष्ट म्हणजे इथे ह्या व्हरायटीचं वैशिष्ट्य असं आहे की तुमचं कॉम्पॅक्टनेस, फळाची जी गर्द, आतला जो गर्द आहे तो पूर्ण कॉम्पॅक्ट आहे, कॉम्पॅक्ट आहे, घट्ट आहे आणि लाँग ट्रान्सपोर्टेशनला चांगल्या पद्धतीने चालू शकते. दुसरी गोष्ट म्हणजे ह्या व्हरायटीचं वैशिष्ट्य असं असं आहे की तुम्ही CME virus किंवा तुमचा TYLC tomato yellow leaf curl virus असेल किंवा टोमॅटो मोजॅक व्हायरस असेल, ह्या व्हायरसवरती रोगप्रतिक्षमता चांगली आहे. त्याच्यामध्ये आणखीन दुसरी महत्त्वाची गोष्ट ह्याच्यामध्ये आणखीन आहे की ती ब्लाईटमध्ये कोणता प्रामुख्याने येणारा जे ब्लाईट, आरएल ब्लाईट असेल, लेड ब्लाईट असेल किंवा ब्लॅक स्पॉट म्हणजे सॉरी जीवाणूजन्य करपा, ह्या रोगांप्रती चांगल्या पद्धतीने सहनशील अशी आपली ही व्हरायटी आहे. ह्या व्हरायटीला रजिस्ट्रेशन पॉवर चांगली असल्यामुळे ह्याच्यामध्ये असा एक फायदा होतो की तुमच्या शेतकऱ्यांचं उत्पादन चांगलं आहे. का चांगलं आहे तर ह्या सर्व किडी आणि रोग आणि व्हायरस आणि करपा ह्या रोगांच्या प्रती चांगली प्रतिक्षमता ताकद असल्यामुळे ऑटोमॅटिक शेतकऱ्यांकडे त्याचं उत्पादन वाढतं, शेतकऱ्यांचा उत्पादनावर खर्च कमी जातो. त्याच्यामुळे तुम्ही सिंजेंटा कंपनीचे भाव हवामान अतिशय चांगल्या पद्धतीने आहे, तर तुम्ही लावू शकता.
तरी एकरी जर विचार केला उत्पन्नाचा तरी किती उत्पन्न निघू शकेल?
एकरी जर तुम्ही पर प्लॅन्ट जर तुम्ही जर चांगला शेतकरीचं व्यवस्थापन असेल तर 5 ते 7 किलोपर्यंत एक प्लॅन्ट देतो तुम्हाला.
हां.
आणि जर समजा तुम्ही एकरी 7,000 जर प्लॅन्ट बसवलं तर 7 5 35, 30 ते 35 टन एकरी ॲव्हरेज तुम्हाला हे व्हरायटी देऊ शकते.
हां. एकरी 35,000.
एक 30 ते 35 टन हां एकरी.
बरोबर. आणि लागवडीला सीझन कुठला योग्य आहे ह्याला?
लागवडीचा जर सीझन जर तुम्ही बघितला ते ऑगस्टपासून तुमच्या डिसेंबरपर्यंत लागवड तुम्ही करू शकता चांगल्या पद्धतीने, डिसेंबरपर्यंत.
ऑगस्टपासून डिसेंबरपर्यंत. किती दिवसाचं पीक आहे तरी हे, म्हणजे लागवड केल्यापासून?
लागवडीपासून तुमचं 65 ते 70 दिवसामध्ये पहिला हार्वेस्टिंग म्हणजे तोडा येऊ शकतो.
हां. आणि तिथून पुढं आपण किती तोडं घेऊ शकतो याचं?
ते तुमच्या व्यवस्थापनावरती अवलंबून आहे.
हां.
किमान एक महिना ते दीड ते 2 महिना प्लॉट चालू शकतोय.
हां हां हां. तरी कसं व्यवस्थापन केलं पाहिजे? आता ही तुमचा डेमो प्लॉट आहे, तर शेतकऱ्यांचं म्हणणं काय येतं की ह्यांचा डेमो प्लॉट आहे, ह्यांनी काहीतरी वेगळं केलं असेल.
हां. सर्वसामान्य पद्धतीने विचार करायला गेला तर आता टोमॅटो मोठं महाराष्ट्र हा टोमॅटो राज्य पिकवण्यामध्ये 5व्या ते 6व्या नंबर लागतो.
हां.
त्याचा जर विचार करायला गेला, टोमॅटोची लागवडीची जी पद्धती आहे ती गादी पद्धत आहे आणि सरीवरंबा पद्धत आहे.
हां. हां.
त्याच्यामध्ये विचार करायला एकरी 7 ते 7.5 ते 7 हजार रुपये एकरी लावली लागली जातात.
हां.
4.5 बाय 1.5 अंतरावरती एकरी 7,000 रुपये लागवड लागत असून त्याच्यामध्ये लागवडीच्या अगोदर तुम्ही बेसल डोस टाकू शकता.
हां.
बेसल डोसमध्ये प्रामुख्याने जर विचार करायला गेला त्याच्यामध्ये 9-24 असेल, 10-26-26 असेल किंवा 12-32 असेल. परत तुम्ही निंबुळी असेल, तुमचं ह्युमिक असेल ग्रॅन्युलमधलं. परत आणखीन तुम्ही ह्याच्यामध्ये सामान्यपणे जर का कीटकनाशक चांगल्या पद्धतीने तुम्ही बेसल डोसमध्ये टाकू शकताय.
हं.
त्याच्यानंतर लागवड केल्यानंतर तुम्ही 2 ते 3 आळवण देऊ शकताय.
हं. हं.
आळवण दिल्यानंतर परत तुम्ही स्टेप वाईज स्टेप रोग येण्या अगोदर जर तुम्ही फवारणी घेतल्या तर चांगल्या पद्धतीने तुमचं उत्पादन निघू शकते.
हं. हं, हं, हं. ह्या व्हरायटीला मार्केटमध्ये मागणी कशी आहे सध्या?
ह्या व्हरायटीला अत्यंत चांगल्या पद्धतीने मागणी आहे.
हं.
ह्याचा प्रामुख्याने जर विचार करायला गेला की आपण बघितलं तर ह्याचा सांबारमध्ये मोठ्या प्रमाणात उपयोग होतो.
हं.
जसं की तुम्ही दक्षिणातले जे राज्य आहे त्याच्यामध्ये सांबारमध्ये मोठ्या प्रमाणात लागवड वापर होतो. हे आंबट तुरट व्हरायटी लागते, म्हणजे हिची जी फळं हे आंबट तुरट लागतं.
हं, हं. हं. हं.
आपल्या इंडम सेगमेंटपेक्षा इंडम सेगमेंटचं टोमॅटोचे गोड लागतं, हे आंबट तुरट लागतं टोमॅटो.
हं. हं. हं, हं, हं. ह्याची टिकवण क्षमता कशी आहे?
हे जे टिकून आज जर तुम्ही फळ तोडलं, पिक्क तोड, तर किमान 5 ते 7 दिवस फळाला गर सोडत नाही किंवा लॉंग टर्म चालू शकते हे.
हं. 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 हं, हं, हं. ह्या व्हरायटीला एकरी खर्चाचा जरी विचार केला तर लागवडीपासून आपला खर्च किती होईल?
हां, लागवडीपासून जर ह्या व्हरायटी म्हणण्यापेक्षा टोमॅटो जर तुम्हाला उत्पादन चांगलं काढायचं असेल तर 1 ते 1.5 लाख रुपये एकरी खर्च केलाच पाहिजे, तर तुम्हाला त्या पट्टीत तुम्ही जाऊ शकता वर.
हं. हं, हं, हं. आता दुसरी व्हरायटी कुठली आपली?
आता 2174 म्हणून आपली दुसरी व्हरायटी.
काय दोन्ही व्हरायटीमध्ये?
आता हा पूर्ण देशी गावरान सेगमेंटमध्ये आहे आणि आपला इंडम होल सेगमेंटमध्ये ही आपली व्हरायटी, ही जी आहे आपली 2174 म्हणून ही व्हरायटी आपली.
हं. हं, हं, हं. तरी ह्या
ही 2174 वाहनाचं वैशिष्ट्य बघा, ही हिचं सेटिंग तुम्ही बघू शकताय.
हं. काय म्हणजे दोन्ही व्हरायटीत उत्पन्नाच्या दृष्टिकोनातून किंवा इतर खर्चाच्या दृष्टिकोनातून विचार केला तर?
आता दोन्ही तसं विचार केला तर सेगमेंट वेगवेगळे आहेत, पण लागवडीचे अंतर म्हणा किंवा तुमच्या किडी रोगाचं व्यवस्थापन म्हणा किंवा तुमचं आणखीन जे काही व्यवस्थापन बारकावे आहेत ते सेमच आहेत, त्याचे काय वेगळं पण असं काही नाही त्याच्यामध्ये.
हं. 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 हं, हं. तरी उत्पन्नाचा विचार केला तर ह्या व्हरायटीचं एकरी उत्पन्न किती निघतं?
ह्या व्हरायटीचे एकरी उत्पादन 25 ते 30 टनापर्यंत जाऊ शकते, काय अडचण येत नाही त्याला. जर तुमचं व्यवस्थापन चांगलं असेल तर त्याच्यापेक्षा तुम्ही भाडं जास्त जाऊ शकता आणखी.
हं. मग उत्पन्नात फरक पडतो की ह्या व्हरायटीत?
उत्पादनामध्ये फरक पडतोय नाही असं नाही, परंतु तुमचं व्यवस्थापन कसं आहे त्याच्यावर बऱ्याचशा गोष्टीवर डिपेंड केलं आहे.
हां, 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 हां. ह्या व्हरायटीला मागणी कशी आहे तरी?
ह्या व्हरायटीला तर चांगल्या पद्धतीने मागणी आहेच रेग्युलरमध्ये.
हं. मग उत्पन्नात फरक पडते की पण?
नाही नाही, तेवढं काय एक 2-3 टनापर्यंत फरक पडू शकतो, एका टाकायला लय पडू शकत नाही. ते बी तुमच्या शेतकऱ्याच्या व्यवस्थापनावरती बऱ्याचशा गोष्टी अवलंबून आहेत त्या.
हं, हं. ठीक आहे.